अरे Sunandan.
Good morning sir.
Hello hello,
कसे आहेत तुम्ही?
मॅचसाठी.
अरे मराठी बोलताय?
हा, आम्ही पुण्यात, मी पुण्यात आहे, हा मुंबई.
मी मुंबईच आहे आणि कोल्हापूर.
काय नाव तुझं?
माझं ओंकार, ओंकार कुलकर्णी. अक्षय.
लक्षात.
कशी मजा आहे बघा. आम्ही डिगबेथ स्टेशनला आहोत बर्मिंगहमला आणि चाललोय मी नॉटिंगहमला. तुम्ही कुठं चालताय?
नॉटिंगमला चाललोय मॅच बघायला.
नॉटिंगहमला चाललोय मॅच नॉटिंगहमला. तुम्ही पण मॅच बघायला?
मॅच बघायला हो.
क्या बात आहे. पण बर्मिंगहमला राहता?
नाही, आम्ही डब्लिनमध्ये राहतो.
ऐकलं तुम्ही? डबलिनहून मॅच बघायला बर्मिंगहमला येऊन नॉटिंगहमला चालले, परत कसे जाणार बोटीनी?
नाही नाही, रिटर्न फ्लाईट आहे आमची रात्रीची.
नाही सर, फ्लाईटनेच आहे. ईस्ट मिडलँड्सवरून.
याला म्हणतात शौक. काय करताय? पैसे बिसे कमावताय ना?
हो हो, नोकरी करतोय.
हो हो, नोकरी चालू आहे. हो, नोकरी चालू आहे.
मस्त.
ही मजा आहे. हल्ली लोक शिकायला येतात, नोकऱ्या करतात आणि त्याच्यानंतर क्रिकेटचा शौक अशा पद्धतीने पूर्ण करतात. मला इतका आनंद वाटतो यार. शाबास शाबास. त्यामुळे मला डिगबेथ बस स्टेशनला नॉटिंगहमच्या मॅचला जात असताना परत एक C+ blood ग्रुपची काही गँग भेटली. एन्जॉय.
Enjoy.
आम्हाला पण मजा आली सर तुम्हाला भेटून.
आम्हाला फार मजा आली भेटून.
खरं.
बर्मिंगहमहून एकच तासाचा प्रवास करून नॉटिंगहमला पोचतोय. निळं भोर आकाश दिसतंय. शेवटच्या T20 मॅचला मजा येणार आहे. बसचा मस्तपैकी प्रवास करून नॉटिंगहमला तर मी पोचलोय. अजून थोडा वेळ आहे. म्हणलं एक कॉफी पिऊया. माझा नवीन मित्र आहे नीरज. कुठलाच मित्र आहे तू?
पुण्याचा आहे मी.
कुठला?
हडपसर.
बघा कुठनं कुठनं आज मला माणसं भेटतायत क्रिकेटचे प्रेमी. त्यामुळे एक छान कॉफी पिऊया आणि मग पुढे जाऊया. Thank you.
Thank you so much.
बघा बघा कलाकारी काय आहे ते तर बघा, जवळ येऊन दाखव मित्रा. बघा किती छान केलंय. अर्थात म्हणा या गोष्टी भारतात सुद्धा असतात, नाही असं नाही. त्यामुळे कॉफी एन्जॉय करू आपण.
Thank you.
आणि दरवेळेला नको ते पेय कशाला पाहिजे चिअर्स करायला, त्यामुळे आपण कॉफीनी चिअर्स करूया. <laughs> वा क्या बात आहे. परंतु तुम्हाला जर का वाटत असेल की ह्याच्यासाठी मी इथं कॉफी प्यायला या मित्राबरोबर आलोय, तर असं नाही. हा सुद्धा जरा रसिक आहे, तुम्हाला गंमत दाखवतो.
हे बघा, हे बघा, जवळ या. काय ब्रिलियंट खुर्ची आहे, काय ब्रिलियंट. परंतु हे पाहिलं का, माझा बाळू लोखंडेच्या खुर्चीचा माझा 18 सेकंदाचा व्हिडिओ हा खूप फेमस झाला होता. खूप अगदी म्हणजे काय म्हणतात त्याला, व्हायरल झालेला होता. हा माझा मित्र म्हणाला, अहो नॉटिंगहॅमला कधी येत आहे? नॉटिंगहॅमला सुद्धा बाळू लोखंडेची खुर्ची आहे. त्यामुळे आज बाळू लोखंडेंच्या खुर्चीवर बसून आम्ही कॉफी पितोय. मित्रा, क्या बात आहे. सिटी सेंटर पासनं 15-20 मिनिटाचा छान वॉक, मस्त सूर्यप्रकाश आहे. माझ्याकडे नको रे मित्रा, तिकडे दाखव. अशा छान दृश्यामध्ये वॉक करून ग्राउंडवरती जायचं. म्हणून खरंच सांगतो, इंग्लंडला येऊन टेस्ट मॅच कव्हर करण्याचा आनंद वेगळा असतो. मला दिसायला लागले, तुला दिसतात का ते टॉवर?
हो.
त्यामुळे आपण काही लांब नाही आहोत, एकदम जवळ आहोत. चला चला चला. नॉटिंगहॅममध्ये अजून एक फॅमिली माझी इथे वाट बघतीये, बघू आहेत का त्यात. हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे?
बस मजेत.
Hello hello.
Hello sir.
नॉटिंगहॅमच्या कॉर्नरला वाघामामा रेस्टॉरंटमध्ये येऊन फुल Batting केले. Hello hello hello. मला सांग, तू कुठला आहेस, तुझं नाव काय?
Hello. मी मंगेश, मी इथं लिमिंग्टनला राहतो इंग्लंडमध्ये आणि आज सरांना भेटायला आलो.
अरे वा वा. हॅलो, तू पण मॅच बघायला चालली आहेस आज? कधी बघितली आहेस ग्राउंडवर मॅच? बघितलीस तू? हो, सो एक्सायटेड. अरे वा वा वा. हॅलो, काय नाव?
हॅलो, मी प्राजक्ता, मंगेशची बायको.
हा हा, अरे वा वा वा.
Excited for the match.
हा एकदम.
Yes.
नमस्कार.
सुरेखा घारे. मुलीकडे आली इथे आणि मॅच बघायला, टेस्ट मॅचला पण आली होती ना आज पण.
हे पॅकेज चांगलं आहे की मग.
आणि <laughs> त्याच्यामुळे आली.
हा, क्रिकेट टीव्हीवर बघणं आणि ग्राउंडवर बघणं,
हो, प्रत्यक्ष दोन मॅचेस छान बघता आले.
क्या बात आहे, क्या बात आहे.
हॅलो, मी सुयश शंभेकर आणि एक्सायटेड आहे आजच्या मॅचसाठी फार आणि Lele काकांना भेटून तर आनंद द्विगुणित झालेला आहे.
त्यामुळे आता मी म्हणेन की या वाघा मामाचा निरोप घेतो आणि आम्ही सगळेजण कुठं जातो? मॅचला. चला चला चला.